नमस्कार, माऊलीज किचनमध्ये मी मनीषा आपलं सर्वांचं स्वागत करत आहे. तर आज पाहणार आहोत मिरचीची रेसिपी. अशा मी मिरच्या लांबट घेतलेल्या आहेत, त्या मी इथे अशा अशा प्रकारे दोन भाग करून कट केलेले आहेत. ह्या दीडशे ग्रॅम मिरच्या आहेत. मिरची इथे मी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, मीठ, लसूण, लाल मिर्च पावडर, हळद, गरम मसाला आणि हिंग. पाहणार आहोत आपण कृती. पॅन ठेवलेला आहे. आता आपण याच्यावरती तेल सोडून घेत आहोत. त्याचबरोबर आपण आता मिरच्या फ्राय करणार आहोत. आपण मिरची फ्राय करायला ठेवलेली आहे. त्याचबरोबर आपण इथे थोडंसं मीठ टाकून घेणार आहोत, जेणेकरून त्याचा ठसका उडणार नाही. मिरचीला थोडे डाग पडेपर्यंत आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहे. आपण याला पाच मिनटं याच्यावरती गॅ झाकण ठेवून आपण हे पाच मिनटं तेलावरती परतून घेणार आहोत. अशा प्रकारे बघा डाग मिरच्यांना आलेले आहेत. असे मिरची जरा डाग पडेपर्यंत आपल्याला अशी फ्राय करायची आहे. आता आपण हे काढून घेणार आहोत. मिरची फ्राय झालेली, आता आपण हे गॅस बंद करून आपण आता डिशमध्ये काढून घेणार आहोत. परत आपण एक चमचा पळी घे मध्ये तेल घेणार आहोत. एक पळी तेल, त्याचबरोबर लसूण आपल्याला चेचून घालायचं आहे. थोडीशी हिंग, हळद, लाल मिर्च पावडर आणि आपला गरम मसाला.
अशा प्रकारे आपण हे परतून घेणार आहोत. आपल्याला याच्यावर मिरच्या ॲड करायच्या. त्याचबरोबर आपण थोडंसं इथे मीठ.